मशीन नाही ना याच्यात.
हा.
मग याच्यात हवा एक इथं मशीन नाही लागली ना.
हा.
आणि म्हणून आणली ही.
हा, द्या द्या द्या. आणि बाबूला काय आणलं?
बाबूला मी आणलं
बॅगीत बघा काय.
हे बघ, हे बघ, छोटी छोटी कार.
अरे बापरे, रिमोटची आहे का साधी आहे?
साधी आहे.
साधी आहे. बरं बरं. आणि हे अजून काय आणलं बघा ना बॅगीत, काय काय आहे?
हे बघ, हे मोठी बॉटल.
बोट.
माझी बॉटल हे बघ.
अरे बापरे.
तर तुला मी याच्या बॅगमध्ये सगळं आणलं.
आणि बाबूला दवाखान्यात नेलं का नाही?
आता नेतो मी.
हां, आणि दवाखाना कुठं आहे?
लेफ्ट साईडला.
लेफ्ट साईडला हाय.
माझी माझी गाडी.
अरे बापरे, ही गाडी छान आहे.
योगेशच्या गाडीवर बसून दवाखान्यात न्यायला. हां, बसा बसा हो, बसा.
बस बाबू.
हां, आता चले दवाखान्यात चाललेत बाबू, है ना बाबूचे डॅडी. अरे बापरे,
तो कार आला दवाखाना.
दवाखाना आला का?
उतरू का? हा, चला.
दवाखान्यात आले ते, सर्दी झाली म्हणून.
लेफ्ट साईड आहे. तसं लेफ्ट साईड आहे.
राईट साईड आहे.
बसा, लेफ्ट साईडला आहे.
तुला साडी घेतली बघ.
अरे बापरे, मला साडी आणली. अरे बापरे, काय मस्त साडी आणली रे मला.
घरात सामान आहे ना, म्हणून सामान आणले.
हा. अरे बापरे, घरातलं सामान पण आणलं. आणि ऑफिसला गेलते का नाही तुम्ही आज?
लेफ्ट साईड आहे, लेफ्ट साईड आहे.
लेफ्ट साईडला दवाखाना आहे म्हणते ते.
लेफ्ट साईड आहे.
लेफ्ट साईडला आहे. सिस्टरला विचारलं का दवाखाना कुठं आहे?
तू कुठे आहे दवाखाना?
सिस्टरला विचारलं का?
तर कुठे आहे दवाखाना? लेफ्ट साईड आहे, लेफ्ट साईड आहे.
लेफ्ट साईड कुठं आहे?
लेफ्ट साईड आहे. ते म्हणते, ते म्हणते कपडेवाले तिकडं लेफ्ट साईड आहे.
अरे अरे, बरं बरं बरं, चला मग चला. योगेश दवाखान्यात घेऊन चाललाय.
तिकडं नाही दवाखाना.
हां, कुठे आहे मग?
इकडं आहे.
इकडे.
इकडं, इकडं, इकडं पण नाही.
हां, कुठे आहे? लेफ्ट साईड कुठे आहे?
इकडे आहे, इकडे आहे, हे बघ तिकडे आहे.
हां, बोला आता, डॉक्टर काय बोलतात?
इशिंग द्यायचे का? इशिंग.
त्यांना इंजेक्शन द्यायला नेलं का तिकडं? ते बघा. इंजेक्शन द्यायला. डॉक्टर साहेब, इंजेक्शन देऊन झालं का? या मग इकडं. इंजेक्शन द्यायला पाठीमागं नेले पडद्याच्या.
चल चल आता बरोबर झालं.
हां,
चला.
आता राहिलं का?
राहिलं.
इंजेक्शन कुठे दिलं? मला काय आणलं?
हे बघ, एक सोन्याची एक सोन्याची अ, ग ग एक सोन्याची अ, ग, एक सोन्याची एक सोन्याची साडी.
सोन्याची साडी. अरे बाप.
एक औषध दिलं.
औषध दिलं आणि काय काय दिलं अजून?
हा. इचिंग दिलं.
हा, इंजेक्शन दिलं आणि इंजेक्शनला तिकडं नेलं पडद्याच्या पाठीमागं.
इचिंग दिलं. हा.
तर राहिलं का बाबू? राहिलं का?
योगेश, खाऊ नको.
आणि योगेश, खाऊ नको.
ए बाबू, राहिलं का सांग की.
राहिलं.
इंजेक्शन दिलं आणि रविवारी पोलिओ घेतला का नाही तू?
पोळे घेतले.
रविवारी पोलिओ पिलाच नाही आणि असा बाहेरच काढला.
आपल्याला लील म्हणजे ते आपण सकाळी कसं आपण दोघं अशी फुलकन कसं गेलो आपण.
हे सांग ना, रविवारी पोलिओ पिला ना तू?
हा.
रविवारी पोलिओ पिला ना? असं तोंडातून दोन्ही थेंब बाहेर काढले यानं.
कसं कसं सुजले.
अरे बापरे, कसं सुजलंय.
इथं
पावडर टाकते तू डॅडीला सुजले म्हणून. बघा, सुजले म्हणून पावडर टाकले. राहते का रे आता?
झालं.
झालं, चला पावडर ठेवून द्या. चलो.
सुजलेलं थांबलं का आता? उतरलं का बघ की आता पावडर लावल्याने.
उतरलं नाही. झोप एक झोप घेऊ.
एक झोप घ्यावा लागते आपल्याला.
एक झोप घ्यावं लागते. योगेशने आज.